नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्त हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर. डोलेवाडी येथे झालेल्या मैदानामध्ये विरकरवाडीकरांच्या मेहबूबसोबत पळाला होता आपला बकासूर, पण प्रेक्षकांच्या अतिउत्साहीपणामुळे गाडी लॉबी झाली आणि गाडीला सुट्टा निकाल घेऊन सुद्धा प्रथम क्रमांक दिला नव्हता. असंही होत असतं, परंतु आज आपला बकासूर फुरसुंगी मैदानामध्ये तर पळणार आहे. पण बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, आजच्या मैदानातील बकासूरचा खरा पैरा आहे खुटवटकरांच्या राजासोबत. ही जोडी आज पहिल्यांदाच एकत्र पळणार आहे. तर बघूयात गाडीला स्पीड कशा प्रकारे लागते. धन्यवाद मित्रांनो.